अध्याय बारावा. श्री मूषक वाहनाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्याय नमः. पार्वतीनंदना श्री गणेशा गणाधीशा सर्वेश्वरा, तूच बुद्धिप्रकाश मम हृदयी तुझेच वास्तव्य विश्वेश्वरा. पुरी करावी आशीर्वादने कर्तव्य रचना. अकोल्याचा निवासी बच्चूलाल अगरवाल. हा बच्चूलाल मनाचा उदार, धन सोने होते त्याच्याजवळ फार. त्याला कळली होती वार्ता लक्ष्मण धुळ्यांची. बच्चूलालाने स्वामींना घातले स्नान, जरीचा नेसविला पीतांबर, अंगठी घातली करांगुळी, गळ्यात रत्नहार, पेढे जिलबीचा दिला नैवेद्य. भोजनोत्तर त्रयोदशी विडा दिला सुवर्ण ताटात श्रीफलसह दहा हजार रुपये दक्षिणा देऊन वंदला स्वामी. इच्छित मनी बांधावे राममंदिरी ओटावरी बच्चूलाल. जानकीराम नेईल करून इच्छा तुझी पुरी. पण तू गेलास मला श्रीमंताचे प्रदर्शन करून. तेवढे नैवेद्य पेढे खाऊन स्वामी गेले बच्चूलालाचे निवास सोडून. पुन्हा नाही दिसले. आले अकोल्यात स्वामी शिष्य पीतांबर. गरिबांकडून नेसे सदा फाटके धोतर. स्वामींची त्यावर नजर. स्वामी देऊन सदुपट्टा वंदले झाक धोतर. इतर शिष्य खोटी करू लागले त्या दुपट्ट्यावरून. दुःखी झाले आणखी पीतांबर. दुपट्टा गेला परत करून. पीतांबर गेला स्वामी मठा सोडून. स्वामींना दिला पीतांबराला वर. जाशील येथे माझा आशीर्वाद राहील तुझ्या बरोबर. पीतांबराने केले वनी निवासन. वंदला गुरु माझे स्वामी गजानन. ऐकून पीतांबराचे कथन वनवासी वंदले. जर असेल तुझे गुरु स्वामी गजानन, तर तो वाळलेला आम्रवृक्ष दाखव हिरवा करून. पीतांबराने मनी चिंतले स्वामी गजानना गजानन स्वामी करतो आराधना, ह्या लोकाची पुरी करा आपण मनोकामना. स्पर्श करून आम्रवृक्षाला वंदला स्वामी गजानन. गजानन देतील तुजला नवजीवन. प्रार्थनेचे लोकांनी तेथेच केले अवलोकन. खरोखर आम्रवृक्ष गेले हिरवेगार रंगाने फुलून. स्वामींची भक्ती इच्छा केली पुरा करून पीतांबर गेला आनंदून. हीच शिष्य पीतांबर अकोला गावी गेला हे विश्व सोडून. पीतांबराचा कोंडोली गावी मठ आहे अजून. स्वामींचे झाले ह्यावेळी विषपन मन. ते वंदले जो मला देईल सुपारी आणून. तो कृष्णा पाटील सुद्धा गेला आपल्याला सोडून. मजला गेलिया चिंता लागून. कृष्णा पाटील पुत्र श्रीराम लहान असून.
स्वामी वंदले शेगावी. जी असेल जागा निवास असेल तेथेच माझा. स्वामी आपण जागा मागील मठासाठी. जागा कोणी नाही असे म्हणणार नाही. परी हरी पाटलाने सरकारी दप्तरी अर्ज करून घेतली जागा मागून. बुलढाण्याचा मुख्याधिकारी देऊन गेला जागा एक एकर. बंकटलाला व हरिपाटलाने मठासाठी गोळा केली वर्गणी. क्षणात जमला येथे द्रव्यनिधी. दास गणू लिखित गजानन विजय ग्रंथाचा काव्यलेखन. बारावा अध्याय स्वामी चरणी अर्पण. अध्याय बारावा.